प्राणिक हिलिंगचं सेंटर आहे, कोरियन गुरु आहेत आणि त्या कोरियन गुरुनी प्राणिक हिलिंग ह्याचा अर्थ काय की तुमच्या ह्याच्यातली अशी शक्ती वाढवा की त्या शक्तीनं तुम्ही अनेक आजार बरे करू शकता. त्या ट्रीटमेंट ओरिएंटेड असणारी आध्यात्मिक शक्तीची पॉवर वाढवण्याची साधना त्या ठिकाणी शिकवली जाते. कित्येक HIVची लोकं, कॅन्सरची लोकं, TBची लोकं, वजन वाढलेली लोकं, BP असणारे लोकं त्या ठिकाणी जाऊन महिना महिना राहून आंतरबाह्य परिवर्तन करून की पूर्णपणे बदल करून येतात. ही प्राणिक हिलिंग जी आहे तर ती आपल्या ह्याच्यातली एक सिद्धिशक्ती ध्यान साधना म्हणून आहे. सिद्धिशक्ती ध्यान साधना, त्याचंच प्रतिबिंब असणार ही प्राणिक हिलिंग की त्या ठिकाणी त्या कोरियन व्यक्तींनी शिकून त्यांनी ट्रीटमेंटमध्ये त्याचा बदल करून त्यांनी जगापुढे आणला. त्यांचे मोठे मोठे कोर्स आहेत. तर गुरुजींनी सांगायला सुरुवात केली की हे कशाचं द्योतक आहे, तर त्या भावांना कंट्रोल करायचं जर असेल तर एकमेव आपल्या आयुष्यामध्ये पाहिजे ते सद्गुरू पाहिजे. अन्यथा या भावांना कंट्रोल करणं कदापि शक्य कधीच नाही. म्हणून कित्येक जन्म जरी आपण घेत राहिलो तर ह्या भावांची शुद्धी असू दे किंवा ह्या भावांना संयमित करणं असेल तर त्या संयमित करण्याची कला एकमेव शिकवू शकतात ते म्हणजे सद्गुरू. म्हणून ज्ञानोबारायांनी असतील, एकनाथ स्वामींनी असतील, कित्येक लोकांनी सद्गुरूंचं स्तवन इतक्या सुंदररित्या केलंय. त्याच पद्धतीनं या शरीरामार्फत गुरुजींनी फार सुंदर स्तवन लिहून घेतलं. पहाटेची वेळ होती 3ला आणि 3 ते 3:30चं ध्यान असं लागलं आणि 3:30ला ज्या वेळेला ध्यानातनं बाहेर आलो मी त्यावेळेला डायरेक्ट लिहायला सुरुवात केलो. हे कसं लिहायला लागलो समजलं नाही आणि 25 ते 30 ओव्या या हातून लिहिल्या गेल्या. फार सुंदर आहे. आणि गुरुस्तवन करून सद्गुरू आरती करून आपण या सत्संगची सांगता करूयात. कीर्तन भजनामुळे या छेलछबीला एक रंग येतो आणि अंतर्मुखीमध्ये राहून त्या ब्रह्मरस चाकायचा जो आनंद येतो तो अद्भुत होतो. सर्वांनाच सद्गुरूंचे आशीर्वाद मिळो. जो सद्गुरूंनी पथ दाखवलेला आहे त्या पथामध्ये राहण्याची शक्ती देव.
या शरीराला आणि या मनाला ठीक करण्याची, अनुशासित करण्याची शक्ती देव आणि साधनेमध्ये राहण्याची, चैतन्य स्वरूपामध्ये विलीन होण्याची सदैव आस सद्गुरू तुमच्या या छेलछबेलीमध्ये चेतत ठेवो अशी मी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आजचं जे सेशन श्री संत सद्गुरू जगदीश मुनींच्या जयंतीच्या निमित्ताने जे आज आपण या ठिकाणी गेले 2 तासापासून आपण मग्न आहोत, तर त्यांची ही जी कृपा सर्वांवरती बरसत आहे अशीच कृपा सदैव बरसत राहो अशी मी पुन्हा एकदा त्यांच्या चरणी प्रार्थना करेन. जय गुरुदेवजी. आपल्या आपल्या सेवा आपल्याला माहीत आहेत, त्या पद्धतीनं सेवा चालू राहू द्या. 3 वाजेपर्यंत आपला हा आजचा संपूर्ण दिनक्रम आहे. संपूर्ण आश्रम हा सद्गुरूच्या पावलांनी सिद्ध झालेला, पवित्र झालेला आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला बसावंसं वाटतंय, मौन पाळावंसं वाटतंय, साधना करावीशी वाटते, त्या त्या ठिकाणी बसून मौन पाळून तुम्ही साधना करा, अंतर्डुबकी लावा, कारण हे क्षण फार कमी येतात आयुष्यामध्ये. बडबड करायला संसार आहे. संतांच्या ज्या वेळेला भूमीमध्ये जातो त्यावेळेला मौन असावं, अंतर्डुबकी असावी, त्यांनी सांगितलेले विचार आठवावेत आणि त्या विचारांना पक्क करण्यासाठी किंवा त्या मार्गामध्ये पक्क राहण्यासाठी दृढ निश्चय वाढत जावा, यासाठी गुरुसेवा अत्यंत महत्त्वाची आहे. तर त्या सेवा कुणाला काही घेता येत असेल त्या पद्धतीने तुम्ही सेवा घ्या आणि ही मलिन झालेली छेलछबेली तिला शुद्ध करायचा प्रयत्न करा. यानंतर आपण सद्गुरू आरती घेऊयात. सगळेजण उठूयात आणि समाधीस्थानाकडे मुख करून आपण सद्गुरू आरती घेऊयात.
ओम जय सद्गुरुदेव हरे, स्वामी जय सद्गुरुदेव हरे. अद्भुत रूप तुम्हारा, अद्भुत रूप तुम्हारा, मन वाणी से परे. ओम जय सद्गुरुदेव हरे. अद्भुत रूप तुम्हारा, मन वाणी से परे, स्वामी मन वाणी से सुंदर से दो नैना, सुंदर से दो नैना, ममता प्रेम भरे। ओम जय सद्गुरुदेव हरे। अज्ञान अंधेर मिटाया, पूर्ण प्रकाश किया, स्वामी पूर्ण प्रकाश किया। हृदय प्रभु को मिलाया, हृदय प्रभु को मिलाया, अति आनंद किया। ओम जय सद्गुरुदेव हरे। महिमा आपकी क्या गाऊं, मुझसे जाए न बने, स्वामी मुझसे जाए न बने।